यासारखं बरंच काही चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. माझं नाव विकास आहे आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या केसांची निगा कशी राखायची. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती मी बाहेरून अवेलेबल करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून तुम्हाला करणार आहे मित्रांनो. तर यामध्ये दोन प्रकार आहेत. तर मित्रांनो, सुरुवातीला मी सांगू इच्छितो की तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही लगेच या रेड बटनवरती क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा माझे व्हिडिओ चालू असताना या कोपऱ्यामध्ये जे नावचं बटन येतं कोपऱ्यामध्ये रेड कलरचं, त्यावरती तुम्ही क्लिक केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल मित्रांनो. तर मित्रांनो, सबस्क्राईब करण्याचा फायदा इतकाच आहे की तुम्हाला माझे व्हिडिओ डायरेक्टली तुमच्या मेल ID वरती किंवा तुमच्या यूट्यूबच्या डॅशबोर्डवरती पाहायला मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असे मला वाटतं. तर मित्रांनो, हे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, कारण ह्या व्हिडिओचा तुम्हाला खूप खूप आणि खूप उपयोग आहे मित्रांनो. तर आपण सुरुवात करूया या माहितीला. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की ही माहिती मला बाहेरून अवेलेबल होत असते, तर ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत असतो. तर मित्रांनो, सुरुवातीला मी सांगू इच्छितो की 2-3 दिवस केस स्वच्छ करणे, तेल लावणे या गोष्टी कराव्यात व आठवड्यातून एकदा तरी जास्तीचे पोषण द्यावं. म्हणजे का करावं की केसांना लेप द्यावा. तर हा केसांच्या मुळासाठी एक प्रकारचा आहार आहे, हे लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त लेपाचा कंडिशनर म्हणूनही उपयोग होतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक पद्धत सांगणार आहे लेप तयार करायची, ती आता मी तुम्हाला एकच सांगणार आहे. पुढील व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगणार आहे मित्रांनो. तर मी सांगू इच्छितो की तुम्ही एक त्रिफळा घ्या 50 ग्रॅम. त्रिफळा कसा होतो बघा, तर हिरडा, बेहडा, आवळा समप्रमाणात केल्यावर त्रिफळा बनतो, तर हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर माका हे 25 ग्रॅम घ्यायचं आहे, नागरमोती 25 ग्रॅम घ्यायचं आहे, संत्रा साल 25 ग्रॅम घ्यायचं आहे, गुळवेल 25 ग्रॅम, जटामासी 10 ग्रॅम घ्यायचं आहे आणि वरील सर्व एकत्र मिक्स करून चेचून म्हणा किंवा मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलं तरी चालेल आणि त्याचं द्रव्य स्वरूपात त्याचं मिश्रण करायचं आहे मित्रांनो. तर वरील सर्व हे जे आहे ते द्रव्य चूर्ण स्वरूपात दुकानात उपलब्ध असतात. तर अधिक प्रमाणात लेप करून ठेवायचा असल्यास अखंड द्रव्य आणून स्वच्छ करून दळून आणता येतील. अशा वेळी केवळ माक्याचे तयार चूर्ण घ्यावे लागेल. सर्व द्रव्य एकत्र करून साध्या चाळणीने चाळून घ्यावे व स्वच्छ बरणीत भरून ठेवावे मित्रांनो. ही वापरण्याची पद्धत जर बघायचं झालं तर मित्रांनो, साधारणपणे एका व्यक्तीला 2 चमचे चूर्ण पुरते. एका वाटीत 2 चमचे चूर्ण घेऊन साध्या पाण्याने भिजवावे. भांग पाडून डोक्यावर व्यवस्थित लेप लागेल असे पाहावे. असे प्रत्येक वेळी करत संपूर्ण डोक्याला लेप लावावा. बोटाने हळूवार मसाज करून तो व्यवस्थित पसरवावा. हा लेप किमान अर्धा ते 2 तास वाळेपर्यंत ठेवल्यास उत्तम उपयोग होतो मित्रांनो. मात्र झोपण्या अगोदर लावू नका आणि ह्या लेप लावून झोपू नका. कोमट पाण्याने धुवून टाकावा आणि धुण्यात शिकेकाई वापरली तर चांगला आहे. शक्यतो साबण शॅम्पू वापरू नये. पांढरे केस असतील तर किंचित ब्राऊन होतात केस. तर मित्रांनो, हे आहे पहिली पद्धत जी आपल्यासाठी आपल्या केस लेपची आहे. तर मित्रांनो, मी दुसरी पद्धत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. लाईक केल्यामुळे मला मोटिवेट मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती द्यायची असेल तर ही व्हिडिओ खालून म्हणजे तुम्ही शेअर केली तरी चालू शकते मित्रांनो. या इथं आपल्या इथं शेअरचा बटन आहे, तुम्ही इथून शेअर करू शकता मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.